जय Maharashtra public Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता मी एवढं हळूच बोलणार कारण की बाई अशी बोलते सारखी मला.
मग तुम्ही असे बोलता.
सकाळपासून माझ्यावर फुगून बसल्या होत्या कारण की ते अं, गोष्ट कशी झाली तर काय करणार?
शांत बसा तुम्ही बोलले माझी चव घालवता नुसते.
तर हे द्या तुम्ही बिल पण देणार
मग बोललो तुमच्यापेक्षा भारी कपडे मी धुतो. बोललो तर बोललो तुम्ही चिकडत होत्या.
धुवा मग.
हे असं फुगून बसलं. आता हाय ते मम्मी मला म्हणलं तुझा बनेल चिकट होतो. म्हणलं भूमी वहिनी धुत होती. मला असणार.
तुझ्या बनेलवरून बोलला का तुला?
मग आता मग तुम्ही सांगा मला इथं येऊन महिना झाला.
एक मिनिट मी हाय मी हाय हाय हाय
किती वेळा मशीननी कपडे धुतले.
हाय हाय. तर मला एक सांगायचं आहे तुमच्या सगळ्यांना.
सांगा की.
ह्या बघा प्रत्येक मुली आता तुम्ही वाढून द्या सगळ्यांना.
यो बघ ह्यो खायला चालू झालं का?
तर मी बोलते आपल्या
हम्म.
असं भारी झालंय
पब्लिक समोर. तर कसं राहतं प्रत्येक मुलीला
ती चटणी द्या मम्मी.
अगं मम्मी तुम्ही आम्हाला चांगले कपडे धुवायला शिकवलं.
हा
आम्ही किती भारी धुतो माहिती आहे ना?
तू शांत बस. मुलीला शिकवावं लागत नाही कारण की तिने तिच्या घरात कपडे धुवत नव्हती जास्त करून. त्याच्यामुळे तिच्या घरामध्ये दगड पण नव्हता. बरोबर ना भूमी?
बरोबर.
आणि भूमीला दगडावरचे कपडे माहिती नाही कसे धुवायचे. तर शिकून जाईन हळूहळू. असं काय प्रॉब्लेम नाहीये. तर मला सवय आहे.
अरे मित्रांनो मला दरवेळेस फोन येत असतो. मी शेवटी
रोजच्या व्हिडिओ मध्ये येते.
रोजच्या व्हिडिओमध्ये मला फोन येत असतो. आज पण आलता. मम्मीचं बोलणं अर्धवट राहिलं. ह्यावेळेस मम्मीचा मग मन उडून जातं मग डायरेक्ट
कसं झालं? काय झालं? काय?
मन उडून जातं बोलायचं मग. फोन आला की मध्येच व्हिडिओ बंद झाला की.
तुझं नेहमीच आहे.
हम्म.
हा जाते सण करून घ्या आता.
का सहन करू मी?
याचं सण याचं सणच करत आलोय आपण
आता मी नाही सण करत का?
आम्ही नाही असं करत. कळलं का?
या जेवायला.
हम्म.
काय जेवायला? सांगा ते तरी सांगा.
आता
Cheese corn paratha.
हा?
Cheese corn paratha.
Cheese कॉर्न पराठा.
mummy तू सांग. हा.
It's okay
okay.
तर तुम्ही सगळ्यांनी आपला चीज कॉर्न पराठा खायला येऊ शकताय.
हे बघा मस्त असं चीज कॉर्न पराठा केला.
हम्म.
काय काय टाकलंय? ते रेसिपी व्हिडिओमध्ये मध्ये बघा तुम्ही सगळ्यांनी. काय काय टाकले मम्मीच्या.
हम्म.
रेसिपी कोणचं?
मम्मीच्या रेसिपी व्हिडिओमध्ये तर हे बघा किती छान असं झालेलं आहे.
मम्मीने मस्त की.
आधी तर तू पण तू पण खाऊन दाखव ना त्यांना.
आम्ही मस्त एवढं भारी भारी करून खातोय पण आमचा विनायक दादा नाही.
व्हेजिटेबल.
चांगला खात होतो तिकडं पाणीपुरी बिनीपुरी
तरी पण मम्मीच्या हातचं नाही खात ना तो तिकडे खातोय बाहेर खातोय.
मग त्याला मम्मीचं खायचं खायचं असेल तर हाताचं खायचं असेल तर तो आला असतो इकडं
चांगलं खाऊ दे.
हा.
हम्म.
ते काही भांडून बिंडून नाही गेलेले फिरायला गेले मस्त.
अरे बाबा आता गोडीत पप्पे दिले का तिथून अशा?
बाबा या भाऊजींना.
पाय कचरा दाखवतो पाहिलं की मित्रांनो तिथला कचरा दाखव राहिला तो इथं खाली आहे तो
कोणता खातो? तो दिसला पण नाही. असाच वरती धरला तो तुझा बघतो.
हा दाखवतो इकडे तर मित्रांनो मम्मीने मस्तपैकी चीज कॉर्न पराठा केलेला आहे एकदम मस्त बघा
हाय तर कचरा ठेवणार तर ठेवणार कचरा. हे माणूस डाएटवर आहे तरी खातो.
बरं का एकदम.
एकदम चीज कॉर्न पराठा.
हा बघा कसं राहतं?
कसं राहतं निघालं
आज खायचं उद्या पळायचं संपला विषय.
हम्म. आता बनवलं तर लेकरं खाणार ना यो म्हणे डाईट वर आहे.
डाईट बिएट काय नाही हो नॉर्मल आहे असं वेट लॉस चालू आहे नॉर्मली लय पण असं हार्ड नाहीये. काय हो भाऊजी?
थांब त्या बाईकडे बघू ते.
हम्म.
लय भारी चीज कॉर्न पराठा मम्मी. एक नंबर. ही जी रेसिपी सोडली ना सगळे लोक बघून सगळे बनवतात.
मी एक विषय सांगतो आता ह्यांचे भांडणं थोडेसेच झाले पण ही बाई अजून फुगून बसेल या माणसावर. म्हणजे या भाऊजींवर.
त्याच्यावर मला पण बोलून दाखवते सतरा पासून सकाळ.
तिला आहे ना चांगला आता मोठा पट्टा पट्टा काढणार मी.
डोस देऊया आपण चांगला. अहो त्या हॉस्पिटलमध्ये फ्री मध्ये डोस हिला देऊन आणू का उद्या? सरकारी दवाखान्यात. खरंच तर.
कोणता डोस आहे वहिनी?
जाऊन आणि तुझ्या मम्मीला सांगते मी.
जेवायला
हा जेव. डोस कोणचा आहे तो सांगा.
पा
खाऊन झालं अर्ध.
मीच बोलवलं नाही का पहिला
मग नंतर काय करते शांत होती.
हम्म.
तिला समजतं. मी चुकीचं केलं.
मग इथे झोपले होते ते नाही का?
हा
कधी?
नाही झोपली नाही रे.
कोण झोपलेले
नाही झोपली ती.
हा मम्मी शपथ नाही झोपले
या चिल्लीमला काय माहीत नाही.
खरं सांगा.
खोटे बोलून राहिले
मी कामावरून आलो तो.
हा.
मी पिवला घेऊन वर झोपलेले ते रागात नव्हते झोपले
पिऊला घेऊन वरती झोपलेलो तेव्हा कम चमक आली. पिऊ खाली बसते की पडेल होती आणि तुम्ही झोपेल होते वरती.
काय खोटं बोल राहिले
बरं झोपू दे.
तुम्ही कामावरून आले तेव्हा आम्ही इथंच होतो.
मग बाबा मम्मी मी झोपले नाही उगाच सगळे माझं खोटा बोबाटा करून राहिले
काय बोबाट केलं?
अरे त्याला कॅमेरा पण नाही धरता असं खाली धरला होता.
मासा खाली धरला होता ना वरती गेलास. मग यो मला म्हणतो कचरा दाखवतोय. म्हणून मी खाली पकडला.
तुमचं
कचरा म्हणजे आत्ताचा कचरा आहे तो सगळा.
हा आता रेसिपी बनवली ना कटकुट केलेलं सगळं आहे ते कांद्याचं वगैरे.
हम्म.
आता टाकून देणार
हम्म.
तिचं लग्न करून टाका तिची बायको बरोबर फोन करा.
आता नाही रात्री नाही सकाळी.
हम्म सकाळी पहाटे पहाटे.
हम्म.
झोपले होते खरं सांग.
जबरदस्त मी नाही झोप मम्मी मी नाही खाणार रोज मला सगळे असे खोटे आरोप
खोटं नाही बोलतो रे.
सगळे माझ्यावर खोटा आरोप टाकून देतात
असं नाही बोलायचं ना रे एखाद्याला त्रास द्यायचा.
चल मग जाऊ दे.
ओ.
गं तुम्ही सुरुवात केली
ओके ओके ओके.
ओके दर पाणी पे.
झाला आता यांचं सुरू.
ती अशी मस्ती वहिनीला सण होत नाही.
रोज डे खोज डे काय हाय का नाही तुमचं?
आमची मस्ती करते तेव्हा चालता. अहो आज रोज डे.
विनाकारण रुसाय बिसायचं काम चालू झाले तुमचे.
रोज डेला पाहिजे दनादन चालू आहे.
हा.
रोज रोज डे मला
आणि संदीप शेठ जरा थकलेले आहे.
थकलं नाही आपण शांत बसतो याच्यातच आपली भलाई आहे. कुठं ते भांड्याला भांड्याला भांडं लागल्यानंतर आवाज आपलाच येणार आहे.
भलाई म्हणे.
भांड्याचा थोडी.
हम्म.
काय शायरी आहे.
आवडली का वहिनी तुम्हाला? मग बोला काय शब्द याच्यावर दोन तीन.
रोज डे जरा प्रपोज बिपोज कर.
उद्या प्रपोज डे.
हा बाई
हम्म.
यांचा भलतच भलतच चाललंय.
हे काय कोडून निघला काय ते अंग्रेजांनी कुठून काढलं काय ते रोज डे पर्पल डे
हम्म.
गॅस पण तुम्ही साजरा नाही केला.
कुठं साजरा केला?
ते ना स्टोरी
एवढ्या धडधडी स्टोऱ्या टाकलेल्या आहे आणि म्हणते इंग्रजांनी काढला.
मी कुठं
माय एव्हरीथिंग
हम्म.
माय एव्हरीथिंग
इंग्रजांनी हा
काय रे?
बायकू.
इंग्रजांनी काढला तेव्हा हा बाथरूमला गेला होता.
हा.
मी झालोच नव्हतो तेव्हा.
हम्म. लय अवघड आहे आधीच.
काय रे तुला समजत नाही का रे?
ए सगळेजण खाऊ राहिले माझं गार होऊ राहिलं. जाऊ द्या
तुला तर
होऊ दे.
मित्रांनो आता जाऊ दे खातो नंतर काय नाही होत गारचं काय.
म्हणलं खाऊन घे तू. तुला म्हणलं खाऊन घे.
काय नको.
नका खाऊ मी खाईन.
भूमी वहिनी गरम करून देईल मला परत काही नाही एवढं टेन्शन नाही.
चालेल ना मी थंड खाऊन घेईन तुमचं.
हॅपी होली
नाही नाही.
एक घास तो खाऊन सांग मला. मला म्हणजे पब्लिकला.
कसं खाऊ?
हम्म.
आ, तिथं कॅमेरा फिरवायचं तिथं कॅमेरा फिरवलं.
आता त्या हाताने घास घेईन त्या हाताने कॅमेरा फिरून बघा वा रे वा पाट्या.
डाव्या हाताने खायचं नाही आता येऊ बोलताचा काय आवडत नाही डाव्या हाताने खायला.
नको रे माझ्या आधीच्याला बोलू.
हे गरम गरम खायला भारी लागतं खरं म्हणजे.
हम्म.
कोणले भारी झाले. तुम्ही पण या खायला रेसिपी चॅनलमध्ये.
मस्त झाले.
रेसिपी चॅनलवर बघा.
हम्म, बघा.
रेसिपी चॅनलला खरंच बघा.
हम्म.
आणि जे तुम्ही बाहेर हॉटेलमध्ये खाताय ना त्याच्यापेक्षा भारी तुमची मम्मी दीदी कोणी पण तुम्हाला बनवून देईल.
हे तर ही तर हॉटेलमध्ये बघायला भेटतच नसेल मला वाटतंय.
भेटत पण नाही.
हम्म.
हम्म.
नाही भेटत हॉटेलमध्ये.
हे हॉटेलला बिटेलला असं नाही भेटले पात्र पुत्र भेटायला फक्त.
हे
हम्म.
आणि मला करपेल भेटत.
भेटतच नाही ही डिश.
नाही का भेटत ना करपेल किती चाळायचं ते.
हो.
आपण किती वेळा खाल्ले.
साधं चिकन चिकन रोल खाल्लं तरी अडीच ठिकाणी चपाती भाजीला राहते.
हां नुसती ती भूमिवहिनीसारखी.
इथून काळी तर तिथून काळी.
आणि आधीच ठिकाणी बाहेर येतं चिकन ते.
असं राहत ते.
घेऊ का एक?
घे ना.
काय म्हणते मग बुबू?
<laughs>
हा कर.
मित्रांनो यांचं बघा या असे टेंगल्या चालू असते पण त्या भूमिवहिनी सण नाही होत.
राग येतो बाबा.
दोघी सारख्याचे गप. नको सांगू मला तू काय.
हे पण सांगते की ह्याला पण सांगणार
राग येतो.
हम्म.
मला सण होते.
नाही होत तुम्हाला.
मी हसल्या वेळेला सण होत नाही मी हसल्यावर.
मलाच काही सहन होत नाही फक्त एवढंच राहिले आता. मी मान हा मला काहीच सहन नाही होत.
तुला काहीच होत नाही सण.
ह्यांचे एवढे दुर्मिळ आणि पांचट भांडणं झालेले आहे ना लय राग येते मला दोघांचा पण बघून बसले असं वाटतंय ताट डोक्यात मारावं दोघांच्या पण.
हान तू ऋतू मी तुला काहीच नाही बोलणार.
कशावरून झाले भांडण सांग का?
काहीच नाही विषय शपथ घेऊन सांगते मी. मी स्वतः गेली होते यांच्या बरोबर मस्तपैकी त्या याच्यात मंदिरात गेलो.
हम्म.
मस्त व्हिडिओ व्हिडिओ काढतो ते हिला काय हुक्की आली काय माहीत मधूनच. ही लागली बोलायची बंद आणि हे लागले मग बडबड बडबड
अरे देवा.
हे असंच असतं हे मस्त आहे यांचं असं.
बडबड दोघी चालू.
जाऊ दे आता आम्ही सण करतोय.
आता थोड्या वेळाने ते नीट होणार आहे.
हा थोड्या वेळ नीट होईन ते मस्त आहे की.
नाही?
नाही.
ही बाई नाही बोलते पण होत्या बरोबर नीट.
मी नाही नाही म्हणलं.
हा हो नाही नाही म्हटलं व्हिडिओ दाखवू का? बघा डोळा मारती.
बघितलं का?
जाऊ दे मित्रांनो आता आम्ही खाऊन घेतो मी जरा. मला लागली भूक. चला मग बाय.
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 बाय.